नमस्कार, आपण पाहतात सत्यशोधक न्यूज ट्वेंटी फोर. आज आपण आहो गडचिरोली येथील अभिनव लॉन येथे. आज या ठिकाणी सीटूच्या वतीने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे आणि आज याच्यासाठी तो मोर्चा या ठिकाणी आहे की आज गडचिरोली या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे तिन्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आज गडचिरोली या ठिकाणी महिला सशक्तीकरण कार्यक्रमाकरिता या ठिकाणी आलेले आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आज सीटूच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा मोर्चा या ठिकाणी आलेला आहे. आपण जाणून घेणार आहोत या ठिकाणी जे नेतृत्व करत आहेत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते अमोल मारकवार यांच्याकडून आपण या मोर्चाची पार्श्वभूमी जाणून घेणार आहोत.
अरे वेतन आमच्या हक्काचे, अरे वेतन आमच्या हक्काचे, अरे मानधन नको वेतन हवे, किमान वेतन सव्वीस हजार रुपये.
या ठिकाणी काही अंगणवाडी सेविका मदतनीस उभे आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकी त्यांची काय समस्या आहे. ताई, आपण काय म्हणून कार्यरत आहात?
अंगणवाडी कार्यकर्ते.
अंगणवाडी सेविका अंगणवाडी सेविका म्हणून त्या कार्यरत आहे. किती वर्षापासून आपण आहात?
मला बारा वर्ष पंधरा वर्ष झाले.
पंधरा वर्ष झाले.
हो सर.
सुरुवातीला पेमेंट किती होता आपला
मला अठराशे रुपये होता, आता दहा हजार आहे.
आणि आता किती आहे? आता दहा हजार वेतन आहे.
हो सर.
आता तुमची मागणी काय आहे?
आम्हाला मानधन वा वाढ झाली पाहिजे आणि पेन्स पेन्शन बी वाढ झाली पाहिजे आणि ग्रॅज्युटी बी झाली पाहिजे.
अच्छा, दरवर्षी किती वाढ होते, काही आहे का अंदाज?
दरवर्षी आता नाही नाही
या या सरकारच्या काळामध्ये वाढ झाली का?
नाही या दोन वर्षामध्ये दीड हजार वाढ झाली आहे.
अच्छा, या दोन वर्षामध्ये दीड हजार रुपये वाढ झाली आहे आणि फक्त दहा हजार रुपये आता तुम्हाला वेतन.
दहा हजार साडेआठ होता, आता दहा झाला.
आणि नव्याने जे लागतात त्यांना किती आहे?
त्यांना तेवढाच आहे, कमी आहे, पाचशे रुपये कमी आहे त्यांना.
म्हणजे नऊ हजार पाचशे रुपये आहे.
नाही नाही दहा हजार आहे यांना, दहा हजार पाचशे.
हां, आम्हाला दहा हजार तीनशे काहीतरी आहे, त्यांना दहा हजार आहे.
अच्छा, आता आपली मागणी किती वेतन मिळावा अशी आहे?
सव्वीस हजार रुपये झाली पाहिजे.
अच्छा, आता यांची मागणी आहे की सरकारने यांना किमान सव्वीस हजार रुपये वेतन देण्यात यावा अशी त्यांची मागणी आहे. आपला ठिकाण कुठला, म्हणजे काम कुठं करत आहात आता?
मी अंगणवाडी सेविका इंदाळा टोलीवर आहे.
अच्छा,
माझं नाव माधुरी हेमचंद चुनारकर आहे.
धन्यवाद ताई. नंतर आपल्यासोबत आहेत अमोल मारकवार, जे सी पी आयचे नेते आहेत आणि या मोर्चाचे नेतृत्व ते आज या ठिकाणी करत आहेत. आज या ठिकाणी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचं आगमन गडचिरोलीमध्ये आहे. महिला सशक्तीकरणाच्या नावावर त्यांनी कार्यक्रम घेतलेला आहे आणि या प्रसंगी यांनी एक मोठ्या प्रमाणात अंगणवाडी सेविकांच्या समस्यांना घेऊन, मदतनीसांच्या समस्यांना घेऊन मोठा मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. स सर आपलं स्वागत आहे आणि या मोर्चाची नेमकी काय पार्श्वभूमी आहे? आज जेव जेव्हा की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या ठिकाणी आलेले आहेत, अशा परिस्थितीत आपण मोर्चा काढला आहे, काय उद्देश आहे?
गेल्या पस्तीस दिवसापासून महाराष्ट्रातल्या दोन लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या आपल्या मूलभूत मागण्याला घेऊन संपावर आहेत. परंतु पस्तीस दिवसापासून या सरकारने त्यांच्या मागण्याकडे कोणत्याही प्रकारचे लक्ष दिलं नाही. त्यांच्या मागण्या अतिशय त्यांच्या न्यायाच्या मागण्या आहेत. त्यांना सव्वीस हजार रुपये मानधन मिळालं पाहिजे, त्यांना त्यांची सर्व्हिस झाल्यानंतर त्यांना पाच हजार रुपये पेन्शन मिळाली पाहिजे आणि त्यांना ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे आणि इतर काही बाकीच्या मागण्याला घेऊन हा सव्वीस दिव पस्तीस दिवस झाले आंदोलन सुरू आहे. पण सरकार यांच्या मागण्याकडे लक्ष देत नाही. आज या गडचिरोली जिल्ह्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब हे आलेले आहेत. महिला सक्षमीकरण, महिला मजबूतीकरणाच्या त्या गोष्टी करत आहेत. पण या या ज्या महिला श्रमिक महिला आहेत ते जे आपल्या हक्काच्यासाठी वेतन मागत आहेत ते वेतन द्यायसाठी मात्र त्यांच्याकडे पैसा नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये जर या महाराष्ट्रातल्या महिलांना जर मजबूत करायचं असेल तर त्यांच्या वेतनाचा प्रश्न सोडवला पाहिजे, त्यांच्या मानधनाचा प्रश्न सोडवला पाहिजे, त्यांचा पेन्शनचा प्रश्न सोडवला पाहिजे. ते सोडवल्याशिवाय काही ते मजबूत होणार नाही. एकीकडे यांचे मानधन द्यायचे नाही, यांना वेतन बरोबर द्यायचं नाही आणि मोठ्या कार्यक्रमामध्ये महिला सक्षमीकरणाच्या गोष्टी करायचं हा महाराष्ट्राच्या पुरोगामी त्या पद्धतीला शोभत नाही. महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. या ठिकाणच्या महिलावर अन्याय होऊ नये ही भूमिका सी टू आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची आहे. आणि म्हणून आज आम्ही आज मुख्यमंत्री साहेब, उप उपमुख्यमंत्री साहेब यांचा लक्ष जावं, त्यांना या मागण्याची जाणीव व्हावी म्हणून आज हा लोकशाही पद्धतीनं, संविधानिक पद्धतीनं आम्ही हा धरणे आंदोलन या ठिकाणी करत आहोत. आणि मागण्या त्यांनी मान्य करावं. आता महाराष्ट्राच्या सरकारने राज्य कर्मचाऱ्याची पेन्शन, जुनी पेन्शन लागू केलेली आहे, ही अत्यंत चांगली गोष्ट आहे, स्वागताची गोष्ट आहे. मग या अंगणवाडी सेविकांना पाच हजार मानधन का नाही हा प्रश्न आज आमच्या सरकारला आहे.
आज या ठिकाणी सगळ्या महिला आपण मागे पाहतात आणि महिलांचा मोर्चा आहे. एका बाजूला यांचं म्हणणं आहे की सरकार महिला सबलीकरणाच्या नावावर कार्यक्रम घेत आहे आणि दुसऱ्या बाजूला महिलांचंच या ठिकाणी शोषण होत आहे. गेल्या कित्येक वर्षापासून त्यांच्या मानधनात वाढ होत नाही, त्यांच्या वेतनात वाढ होत नाही आणि त्यामुळे आज मुख्यमंत्र्यांचं, उपमुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधून घेण्यासाठी या ठिकाणी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. सर, सरकारकडून आता किंवा मुख्यमंत्र्यांकडून तुम्हाला काही आश्वासन आलं आहे की तुमची काही भेट होणार आहे का या प्रसंगी आणि काही मागण्या होणार आहेत का तिथं?
हो, या मोर्चाच्या संदर्भामध्ये जेव्हा आम्ही हा मोर्चाचं पत्र पोलीस विभागाला दिलं तर त्यांना या संदर्भातली थोडीशी भीती वाटली की बाबा ह्या अंगणवाडी सेविका आक्रमक झालेल्या आहेत गेल्या पस्तीस दिवसापासून, त्यांच्या मागण्या मान्य न झाल्यामुळे त्या काही व्हायलंट वागतील का? तर आमचा लढा हा लोकशाही पद्धतीनं आणि संविधानिक पद्धतीनं आहे याची आम्ही त्यांना हमी दिली. आणि यानंतर त्यांनी आम्हाला एक मुख्यमंत्री साहेबासोबत आमची भेट घडवून देण्याचं प्रशासनानं बोललेलं आहे आणि ते आमची भेट होणार आहे.
आ, किती वाजता होणार भेट? काही
साधारण दोन ते तीनच्या दरम्यान होणार आहेत म्हणून त्यांनी सूचना दिलेली आहे.
अच्छा, भेटीनंतर यांच्या मागण्याचं काय होईल हे त्यानंतरच करणार आहे. आपण पाहत राहा सत्यशोधक न्यूज ट्वेंटी फोर.